Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
जाहीर करत आहे, पण जे देणं एस टी महामंडळाला आहे ते मात्र देत नाही. ती देणं जर राज्य सरकारनं एस टी महामंडळाला दिलं तर मला वाटतं अशा पद्धतीची भाडेवाढ करायची कुठलीही गरज त्या ठिकाणी महामंडळाला पडणार नाही. एकीकडं सरकार सांगते आम्ही हे मोफत देऊ, ते मोफत देऊ, आणि अशा पद्धतीनं एस टीमध्ये प्रवास करणारा माणूस कोण आहे? सर्वसामान्य माणूस एस टीनं प्रवास करतो. सर्वसामान्य माणसाला प्रवास करण्याचा अधिकार मला वाटतं केवळ एस टीमुळे आहे. आणि अशा सामान्य माणसाचा खिसा कापायचं काम जर सरकारी भाडेवाढ करून करत असेल तर मला वाटतं त्याचा धिक्कार आहे. आमची मागणी आहे की तातडीनं जी भाडेवाढीचा निर्णय त्या ठिकाणी एस टी महामंडळाचा घेतला गेला आहे तो ताबडतोब त्या ठिकाणी रद्द करावा आणि सर्वसामान्य माणसाला दिलासा द्यायचं काम त्या ठिकाणी सरकारनं करावं. की
भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
वाढ करणाऱ्या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. एसटी वाढीवर रद्द. खाली मुंडकं वर पाय. या परिवहन मंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. पालकमंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. एसटी वाढीवर रद्द झालीच पाहिजे. एसटी वाढीवर रद्द झालीच पाहिजे.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा,
प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा. एसटी वाढ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.